आर्ट ज्वेलरी विक्रीच्या क्षेत्रात ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या रॅगसन्स आर्ट ज्वेलर्सच्या वतीनं 22 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत ज्योतिष शिबिर आयोजित केलंय. बनारसमधील रामेश्वरम ज्योतिष संस्थानचे आचार्य पंडित सचिन कृष्णा शास्त्री यांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. एक रत्न जे बदलेल तुमचं जीवन या थीमवर व्हीनस कॉर्नर चौकातील रॅगसन्स आर्ट ज्वेलर्सच्या शोरूममध्ये हे शिबिर होणार आहे. करवीरवासियांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन रॅगसन्स ग्रुपचे चेअरमन रघुनंदन सावंत यांनी केलं आहे.
आर्ट ज्वेलरीच्या क्षेत्रात रॅगसन्स ग्रुपनं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. Kolhapur शहरात व्हीनस कॉर्नर, jotiba रोड आणि महाद्वार रोड परिसरात रॅक्सन्सच्या शोरूम आहेत. नीलम, पुष्कराज, डायमंड, माणिक, गोमेद, मोती, पाचू अशी ओरिजिनल रत्न या ठिकाणी मिळतात. विशिष्ट रत्न वापरणाऱ्यांना चांगला लाभ होतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आपल्या ग्राहकांना त्याचा लाभ व्हावा या उद्देशानं रॅगसन्स आर्ट ज्वेलरीच्या वतीनं 22 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत ज्योतिष शिबिर आयोजित केलंय. पेंढारकर कॉम्प्लेक्स, व्हीनस कॉर्नर परिसरातील रॅगसन्स आर्ट ज्वेलरीच्या शोरूममध्ये हे शिबिर होणार आहे. बनारसमधील रामेश्वर ज्योतिष संस्थानचे पंडित सचिन कृष्ण शास्त्री शिबिरादरम्यान सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत भेटणार आहेत. करवीरवासियांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन रॅगसन्स ग्रुपचे चेअरमन रघुनंदन सावंत यांनी केलंय. Kolhapur मध्ये ग्राहकांसाठी पहिल्यांदाच ज्योतिष शिबिर होत असल्याचं सावंत यांनी सांगितलं. रॅक्सन्समध्ये महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन आणि उत्तर भारतीय पद्धतीचे पारंपरिक दागिने उपलब्ध आहेत. त्याशिवाय कुंदन, सिल्वर, अमेरिकन डायमंड, ऑक्सिडाईज दागिने, मोती, रजवाडी, गेरू पॉलिश, ब्रेसलेट, चेन, अंगठी, बाली, कडे, लग्नासाठी कॉम्बो सेट, ब्रायडल सेट, मुंडावळ्या, रुद्राक्ष, धनवृद्धीच्या माळा, देवदेवतांच्या मूर्ती, वास्तुदोष निवारणासाठीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असून वुमन्स क्लब मेंबरसाठी आकर्षक बक्षीस आणि खरेदीवर 35% डिस्काउंट दिला जातोय. एकाच छताखाली असंख्य व्हरायटी आणि त्याही माफक दरात रॅक्सन्समध्ये मिळत असल्याचं सावंत यांनी सांगितलं.